नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार बावीसचा पीक विमा असेल, दोन हजार तेवीसचा पीक विमा असेल, दोन हजार चोवीसचा पीक विमा असेल, मग किंवा रब्बीचा पीक विमा असेल, खरीपचा पीक विमा असेल, हा एकंदरीत शेतकऱ्यांच्या खात्यावर आता उद्या अकरा ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. केंद्रीय मंत्री शिवराज सिंग यांच्या हस्ते त्याचं वितरण केलं जाणार आहे. जे काही टप्पेवारी असेल ती आता डायरेक्ट डीपीटी अंतर्गत पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारले जातात की उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप कधी केले जाणार आहे, कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा केले जाणार आहेत, रब्बीचा पीक विमा वाटप केला जाणार आहे का, खरीपचा पीक विमा वाटप केला जाणार आहे का, आंबेबारचा पीक विमा वाटप केला जाणार आहे का, फळबागचा पीक विमा वाटप केला जाणार आहे का आणि कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जातील, आमच्या खात्यावरती हे पैसे जमा करले केले जाणार का, असे असंख्य प्रश्न सध्या विचारले जात आहेत. आणि या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळा बटन दिसेल सबस्क्राईबचा, त्याच्यावरती क्लिक करा. त्याचबरोबर काही कमेंट असेल ते करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून दोन हजार बावीसचा पीक विमा असेल त्या पीक विम्याची मंजुरी देण्यात आली होती, तो पीक विमा मंजूर सुद्धा दाखवत होता. आपलं जे काही पी एम किसानचं वेबसाईट असेल त्याच्यावरती सुद्धा पीक विम्याची रक्कम दाखवत होती किंवा एखाद्या आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून जी काही माहिती मिळत होती आपल्या दोन हजार बावीसचा पीक विमा सिलेक्ट केल्यानंतर त्या पीक विम्याची रक्कम दिसत होती आणि तो रक्कम दिसत असताना सुद्धा ती शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जात नव्हती. मग दोन हजार बावीसचा पीक विमा असेल, खरीपचा पीक विमा असेल, रब्बीचा पीक विमा असेल किंवा दोन हजार तेवीसचा पीक विमा असेल किंवा दोन हजार चोवीसचा पीक विमा असेल, अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला नाही, रक्कम सुद्धा दिसत आहे परंतु ते पैसे वाटप केले जात नाही. अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. आणि त्यामध्ये सर्वाधिक पीक विम्याची रक्कम ही महाराष्ट्रात आणि राजस्थानचे जे काही भाग असेल त्या पीक त्या भागात सुद्धा पीक विम्याची रक्कम ही दिली जाणार आहे. आणि जवळपास तीन हजार दोनशे कोटीचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. जे काही हंगामी परिस्थिती परिस्थिती असेल, त्याचबरोबर काढणी पश्चातचा जो काही पीक विमा असेल, त्याचबरोबर व्यक्तिगत जे काही क्लेम केलेले असतील त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. मग आपल्या माध्यमातून विचारला जाणार परत एकदा प्रश्न, आमच्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम मिळणार आहे का, या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम मिळणार आहे का, छत्रपती संभाजीनगरला पीक विम्याची रक्कम मिळणार आहे का, हिंगोलीत पीक विम्याची रक्कम मिळणार आहे का, अकोल्यात पीक विम्याची रक्कम मिळणार आहे का, नागपूरला पीक विम्याची रक्कम मिळणार आहे का. आता अशा पद्धतीची कोणत्याही प्रकारची आपल्याला काळजी करायची गरज नसणार आहे. कारण तर जे काही या महाराष्ट्रातील चौतीस जिल्हे असतील, छत्तीस जिल्हे असतील, त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. जर आपली रक्कम मंजूर दाखवत असेल, आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून जर आपण चेक केले असेल, दोन हजार बावीस साली केलं असेल, दोन हजार तेवीस साली केलं असेल किंवा खरीपचा पीक विम्याचा साली केला असेल, त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जर आपली दिसत असेल, मंजूर दाखवत असेल, तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्या अकरा ऑगस्ट रोजी बारा वाजेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहे. यामध्ये डीपीटी प्रणालीच्या माध्यमातून सर्वच्या सर्व पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारले जातात की आम्हाला पंचवीस टक्के रक्कम पीक पीक विम्याची मिळालेली मिळालेली आहे का मिळालेली आहे, आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम मिळणार आहे का, अशा पद्धतीचे ते कमेंट होते. आता काळजी करायची गरज नाही, मी परत सांगतो, पंच्याहत्तर टक्के पीक विमा कधी असतो? पंच्याहत्तर टक्के म्हणजे उर्वरित जे काही पंच्याहत्तर टक्के शेतकरी असतील, समजा आपल्या गावात शंभर शेतकरी आहेत आणि त्यापैकी जर पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस टक्के शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली असेल आणि उर्वरित जे काही पंच्याहत्तर टक्के शेतकरी बाकी असतील असे म्हणून उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जातात. म्हणजे जे काही शेतकरी बाकी आहेत त्या शेतकऱ्यांची रक्कम दाखवते, विल्वचा जो काही पीक विमा असेल ते मंजूर दाखवत असेल, जो काही आपला टेटसच्या माध्यमातून पीएम किसानची जी काही वेबसाईट असेल त्या अधिकृत वेबसाईटच्या माध्यमातून आपण जर माहिती चेक केली तर त्या ठिकाणी आपली पीक विम्याची रक्कम जर दाखवत असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्या अकरा ऑगस्ट बारा वाजेपर्यंत हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. केंद्रीय मंत्री शिवराज सिंग यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे आणि त्याचं वाटप पहिल्या टप्प्यात हे उद्या केलं जाणार आहे. परत सांगतो, तीन हजार दोनशे कोटीचा जो काही रक्कम असेल पीक विम्याची ती उद्या वाटप केली जाणार आहे. आता जे काही जिल्हे असतील हे जिल्हे सर्व पात्र केलेले आहेत, ज्या ज्या जिल्ह्याची रक्कम ज्या ज्या शेतकऱ्यांची रक्कम आपली मंजूर दाखवत असेल अशा सर्वच्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. अशा पद्धतीचे एक महत्त्वपूर्ण अशी माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेतलेली आहे. नक्कीच असे चॅनलवरती माहिती किंवा व्हिडिओ पाहण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.